उद्या अंशच्या स्कूलमध्ये उद्या अंशच्या स्कूलमध्ये आनंद मेळावा आहे, त्यासाठी मी त्याच्या दुकानाचे नाव तयार करते. त्यासाठी मी घेतलेली आहे लेस, दोरी, पुठ्ठा. हा साधा पुठ्ठा आहे, हा मी कट करून घेणार आहे आणि मी चिटकवण्यासाठी वापर करणार आहे फेविकॉलचा. चला तर मग आपण चालू करूया. हा जो पेपर आहे ना, हा आधी आपण चौकोनीमध्ये कट करून घेणार आहोत. हा असा कट करून घ्यायचा पेपर चौकोनी. आता लास्टमध्ये आपण कट करून घेणार आहोत. मग हा चौकोन तयार होईल आणि मग मी याच्यावर त्याच्या दुकानाच्या नावाची पाटी तयार करेल. नाव शोधून ठेवलेलं आहे मी, अंश फूड कॉर्नर. आता हा आपला चौकोनी कागद तयार आहे. ह्याच्यावर ना मी फेविकॉलने आधी नाव टाकून घेतलेलं आहे. मग मी काय करणार आहे, ही जी अशी लेस घेतलेली आहे ना, ही याच्यावर व्यवस्थित अशी चिपकवून घेणार आहे. दाखवते मी. हे बघा, आता मी अंशचं नाव काढते. इथे मी हे ए करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ना हे इथे लेस थोडीशी कट करून घेते, म्हणजे ना व्यवस्थित येतं. हे जे आधी टाकले ना, हे आपण व्यवस्थित जोडून घेणार आहोत. फेविकॉल मी टाकून घेतलेलं आहे आधी आखून ए अंश. फेविकॉलने लिहून घ्यायचे नाव आपल्याला आधी. घरच्या जे आपल्याकडे साहित्य असते ना, त्याच्यापासूनच असं बनवायचं, छान दिसतं. आता परत मी इथं काय करते, उभी लाईन आखून घेते अंशच्या नावाची. मग काय करायचे, बरोबर आपल्याला हे जे लेसचं वरचं टोक आहे इथे ठेवायचे आणि असं बोटाने प्रेस करत आणायचं आणि इकडनं काय करायचे मग कट करायचे. हे बघा, आता फेविकॉल लावून घेतलेलं आहे मी, तरी पण आपण अजून एकदा फेविकॉल लावून घेऊया. अंश, हे मी आधीच मापाचं कट करून घेतलेलं आहे.
हे थोडं जास्त झालेलं आहे, आपण कट करून घेऊया. हे बघा, आता आपलं पूर्ण नाव तयार झालेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने ना ह्याच्यावरती लेस चिटकवून घेतलेली आहे. बघा, आता अंशूच्या नावची name plate तयार आहे, अंश फूड कॉर्नर. आणि ही मी उद्या त्याच्या आनंद मेळाव्यासाठी वापरणार आहे.